माऊलीनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे नव्याने निर्माण केलेल्या अत्याधुनिक आणि सुसज्ज असे ICU विभाग, ऑपरेशन थिएटर, नेत्र शस्त्रक्रिया विभाग, सुविधायुक्त स्पेशल रूम्स आणि अत्याधुनिक यंत्रांचा भव्य शुभारंभ. शुभ हस्ते केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे. प्रमुख उपस्थिती ज्ञानेश्वर कटके, आमदार शिरूर हवेली, वडगाव शेरी आमदार बापूसाहेब पठारे, वडगाव शेरी आमदार सुनील टिंगरे, DYSP Shirur Prashant Dhole, Shikrapur ग्रामपंचायत सरपंच रमेश गडदे, आमदार अशोक बापू पवार, आमदार जगदीश मुळीक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संचालक प्रदीप दादा कंद, पोलीस निरीक्षक शिक्रापूर पोलीस स्टेशन दीपरतन गायकवाड, शिक्रापूर ग्रामपंचायत उपसरपंच पूजाताई भुजबळ, आपले निमंत्रक डॉक्टर पवन सोनवणे, संचालक माऊलीनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, डॉक्टर अजिंक्य तापकीर, संचालक माऊलीनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ लक्ष्मी कॉम्प्लेक्स, पुणे नगर रोड, चाकण चौक, शिक्रापूर.